Hello friends, good morning. कसे आहेत सर्वजण? आज आहे दसरा. तर सगळ्यात पहिलं विजयादशमी आणि दसऱ्याच्या तुम्हाला सर्वांना खूप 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 हार्दिक शुभेच्छा. आणि आता सकाळचे 7 वाजलेत आणि माझी पूजा चालू आहे. आता 9 दिवस काही पूजा नव्हती, फक्त धूप दीप आणि आरती करत होते मी. तर आज सगळी देवं परत काढून घेतली, पानांवरची विड्याची पानं बाहेर काढली, जे विड्याच्या पानांवर मांडली होती देवं ते, आणि देवपूजा करून घेतली मी सकाळी सकाळी. पोथी वाचली. मी रोज स्वामी चरित्राचा एक अध्याय वाचते आणि भगवद्गीतेचे 5 श्लोक वाचते रेग्युलर. एक माळ स्वामी समर्थांचा जप आणि एक माळ गायत्री मंत्र चा जप, असं रोजचं माझं नित्यपूजा असते. हे बघा, अशा प्रकारे माझी पूजा झाली. त्यानंतर बाहेरचं सगळं सजवून घेतलं होतं आम्ही. घराला सगळ्या माळा लावल्या होत्या माझ्या बाहेरून रो हाऊसला. गाड्यांची पूजा केली आधीने, गाड्यांना हार घातले, हे अशा माळा वगैरे लावायला त्यानं मला हेल्प केली होती आधीने पूर्ण रो हाऊसला. किती छान दिसतंय बाहेरून रो हाऊस. छोटा आहे पण ठीक आहे आमच्यासाठी, आम्हाला आवडतं आमचं छोटंसं घर खूप जास्त. आणि त्यानंतर मग मी स्वयंपाकाची तयारी केली. साहेब गेले होते गावी, त्यांचं जिथं म्हणजे कारखाना सुरू झाला आहे ना तिकडे गेले होते. तिकडून आल्यानंतर जेवणं वगैरे केली आणि आम्ही निघालो रेणापूर आणि तुळजापूरच्या देवीच्या दर्शनासाठी. रेणापूरचा काही मला व्हिडिओ नाही घेता आला मोबाईल गाडीत असल्यामुळे. हे बघा, हे असं मी टाईम लॅप्स लावलं होतं तुळजापूरला जाताना. हे असं वातावरण झालं होतं खूप छान, म्हणून मग कंट्रोल नाही झालं तर मी थोडासा व्हिडिओ घेतला मग गाडीच्या खिडकीतून, काचातून. त्यानंतर पोचलो आम्ही तुळजापूरला. आज तेवढी गर्दी नव्हती. काल सर गेले होते मित्रांसोबत, त्यांच्या बॅडमिंटन ग्रुपसोबत, तर खूप जास्त गर्दी होती. तर आज एवढी काही गर्दी नव्हती. मग मी देवीसाठी एक नऊवारी साडी घेतली. मी दरवर्षी दसऱ्याच्या दिवशी तुळजाभवानीच्या दर्शनासाठी जात असते. पण यावर्षी काय झालं ना, 10 माळ आल्या आणि म्हणजे 11व्या दिवशी दसरा आला. दरवर्षी 10व्या दिवशी येतो ना, तर यावर्षी 11व्या दिवशी आला. तर मग त्या दिवशी आम्हाला निद्रा काळामध्येच आज देवीचं दर्शन आम्हाला घ्यावं लागलं. तर हे बघा, आम्ही मंदिरच्या तिथं पोहोचलो आणि मग VIP दर्शनाची सोय होती, तर मग आम्ही डायरेक्ट दर्शनासाठी गेलो. एक कोफिया रस्ता आहे, म्हणजे की जिथून फक्त VIP लोकं किंवा मोजकीच लोकं जातात. आम्ही काही VIP नाही आहे म्हणा, पण तिथलचे जे ट्रस्टी वगैरे आहेत, प्रक्षाळ पूजेचे अध्यक्ष, ते साहेबांचे मित्र आहेत चांगले, तर त्यामुळे ते देतात स्पेशल ह्यांना दर्शन. वर्षातून 3-4 वेळा तुळजाभवानीचं दर्शन होतं. पण आजच्या दिवशी कितीही उशीर झाला तरी दसऱ्याच्या दिवशीचं दर्शन आम्ही कधीच चुकवत नाही तुळजाभवानीचं. आणि देवी बोलवते पण आम्हाला उशीर जरी झाला तरी. एक वर्ष तर आम्ही रात्री 11 वाजता गेलो दर्शनाला 4 वर्षापूर्वी आणि दर्शनं केली. हा जाण्याचा रस्ता आहे, एक कुफिया रस्ता, म्हणजे जे कदमवाडा वगैरे आहे ना तिथून रस्ता आहे. जर तुम्ही कधी गेलेले असाल तुळजाभवानीला तर हा दिसतो बाजूनी. तिथून आम्ही चाललो आहे. आमच्यासोबत आणखी 4 गेस्ट होते आणि आम्ही तिघंजणं, मी, अवनी आणि साहेब. आधी काही आला नाही, अभ्यास होता म्हणून मग त्याला घरीच ठेवलं आम्ही आणि गेलो.
तर आम्हाला 6 वाजले होते तिथं पोहोचायला. 4ला घरून निघालो, पण अगोदर आम्ही रेणापूरच्या रेणुका देवीचं दर्शन घेतलं. तिथून परत तसंच डायरेक्ट आम्ही तुळजाभवानीला गेलो, तुळजापूरला. तर 6ला पोचलो आम्ही तिथं. पोचलो की लगेचच अगोदरच ह्यांनी फोन करून ठेवलेला होता. ते सिक्युरिटी गार्ड आम्हाला घेऊन जात होते, ते समोर दिसत असतील तुम्हाला. त्यांनी डायरेक्ट आम्हाला तिथं याच्यातच एकदम जे हवनकुंडाचं आहे ना तिथंच पोचलो आम्ही ह्या बाजूच्या रस्त्याने. हे पहिल्यांदा गेलो आम्ही ह्या रस्त्याने, याच्या आधी कधी गेलो नव्हतो. तर मी गाभाऱ्यापर्यंत घेतला आहे व्हिडिओ. तिथं ओरडत होते लोकं, पण मी त्यांच्या काही लक्षात येऊ दिलं नाही. थोडासा <clears throat> घेतला गाभाऱ्यात जाईपर्यंतचा. पुन्हा तिथं देवीचा काही व्हिडिओ शूट नाही करू शकले मी. देवी झोपलेली होती, निद्राकाळ चालू आहे देवीचा. काय आहे ना, दरवर्षी आम्ही दसऱ्याच्या दिवशी जातो तर आम्हाला देवीचं दर्शन होतं. कारण देवी शिलंगण ज्या दिवशी खेळते, दसऱ्या दिवशी शिलंगण खेळते आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी पहाटे निद्राकाळामध्ये जाते. पण यावर्षी 11 दिवसाचा दसरा आला ना, 10 दिवसाचा नाही, तर त्या दसऱ्याच्या दिवशी सकाळीच तिनं निद्रा काळामध्ये गेली. तर आम्हाला देवीचं मग सिंहासनाचंच दर्शन घेता आलं आणि मग देवी निद्रा अवस्थेत होती तर मिळालं आम्हाला दर्शन, पण निद्रा अवस्थेतलं. तुम्ही पण बघालच. चाललो आहे आता आम्ही आतमध्ये आणि तुम्हाला पण दिसेल देवीचा गाभारा, सिंहासन, आणि तुम्ही पण दर्शन घ्या. आणि देवीचं दर्शन झालं ना की खूप छान वाटतं, खूप प्रसन्न वाटतं. मला तर खूप खूप पॉझिटिव्हिटी येते आणि मी खूप लकी आहे ह्या बाबतीमध्ये की मला सगळी दर्शनं इझी गोविंगमध्ये आणि पाहिजे तेव्हा मिळतात. खरंच मी देवाचे खूप खूप आभार मानेल की देव मला एवढं स्वतःहून माझ्या मनात इच्छा निर्माण झाली कीच मला लगेच जायला भेटतं, मी जाते आणि दर्शन एवढं छान होतं, निवांत. त्यानंतर आम्ही बाहेर आलो, दर्शनं झाली. हा बाहेरचा व्ह्यू थोडासा व्हिडिओ घेतलेला. आम्ही तिथं थोडेसे फोटोशूट पण केले, ते नंतर टाकेन. आणि हे रात्रीच्या लाईटिंग वगैरे लावले, इतकं छान दिसत होतं सगळं वातावरण, म्हणून मी थोडंसं शूट घेतले. आणि मग तिथं थोडंसं मला ते धूपदाणी असते ना, माझ्याकडे नव्हती ती उडची, जी त्याला जाळी असते वरून, मग ती धूपदाणी एक घेतली मी तिथं. आम्हाला मग तिथून निघायला 7 वाजले, एका तासाभरात झालं सगळं. तर हे बघा, हे तिथलची ना तुळजापूरची काही ही मानाची लोकं आहेत, ती वाजत गाजत देवीच्या दर्शनासाठी येत होती. तर मला ते फारच खूप भारी वाटलं, म्हणून मी थोडासा व्हिडिओ घेतला. बहुतेक ही कोणीतरी राजे लोकं वगैरे असतील, मराठा समाजाची, म्हणजे राजघराण्यातली अशी आहेत बहुतेक. तर 2 टप्प्यामध्ये आले ते 2 वेळा. तर मी असं तिथं साहेब थांबले होते चहा पिण्यासाठी, त्यांना येवलाचा अमृततुल्य चहा खूप आवडतो. तर मी थोडासा शूट घेतला, मग त्यांनी पण माझं थोडंसं शूट घेतलं, माझं आणि अवनीचं चालत असताना नाईटचा व्ह्यू छान येत होता म्हणून. त्यानंतर रात्री घरी आलो, मग अवनीने औक्षण केलं. हे मग आधीला घेऊन गेले होते बालाजी आणि ह्याला अंबा हनुमानच्या दर्शनासाठी. तर मग तिकडून आल्यानंतर अवनीने दोघांचं औक्षण केलं आणि अवनीला साहेब चिडवत होते की अगं कुंकू कपाळाला लाव, माझ्या नाकात चाललं आहे, किती कुंकू लावते आहे, म्हणून ते चाललं होतं थोडं हसी मजाक. आणि मग मी हा व्हिडिओ घेतला अवनूचा थोडासा. त्यानंतर दादाचं पण औक्षण केलं अवनीनं. हे बघा फोटो, त्याचा व्हिडिओ काही घेतला नाही. त्यानंतर थोडंसं फोटोशूट केलं. चला तर मैत्रिणी, मग हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बाय.